हरिओम नमस्कार, मी रुपाली RupaliFashion तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी तुम्हाला दाखवणार आहे डायरेक्ट प्रिन्स कट बोटनेटचा गळा वगैरे कशा पद्धतीने कटिंग करायचं. तर इथे मी घेतलेले आहे एक मीटर कपडा, तुम्ही ऐंशी सेंटीमीटर पण घेऊ शकता, असा काही नाही आहे प्रॉब्लेम. तर मी इथे आणला होता ऑलरेडी एक मीटर कपडा, त्याच्यामुळे मी तोच घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, कपड्याची घडी आपल्या कुठल्या बाजूला ठेवायची आहे आणि दोन्ही काठ आहे ते इकडल्या साईडला ओपनचं ठेवायचं आहेत. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, पाठीचा भाग घ्यायचा आहे. पाठीच्या भागामध्ये पूर्ण उंची अधिक एक इंच, तर आपला बोटनेट गळा असल्यामुळं आपण शोल्डर सात घ्यायचा आहे. त्यानंतर मुंडा साडेसहा आणि छातीचा घेर जो काही येत आहे चौथा भाग तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर माझा इथे येत आहे साडेआठ अधिक दीड इंच काढ घेतलेला आहे. तर पाठीच्या भागासाठी तुम्ही दीड इंच वाढवायचा आहे आणि पुढील भागासाठी दोन इंच वाढवायचा आहे. तर बोटनेट गळा ज्या वेळेला असतो त्यावेळेला आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं असतं. खांद्यापासून ते डायरेक्ट ह्या खांद्यापासून ते त्या खांद्यापर्यंत आणि त्याचा निम्मा जो येईल तो घ्यायचा आहे. मग माझा इथे सात आला होता. तर मी इथे पूर्ण उंची पुढील भागाची पण टाकलेली आहे. त्यानंतर मुंडा पण टाकून घेतलेला आहे आणि छातीचा भाग चौथा अधिक दोन इंच, पुढील भागासाठी दोन इंच वाढवायचा आहे आपल्याला फक्त प्रिन्स कटसाठी, आणि मागील भागासाठी दीड इंच वाढवायचा आहे. तर आपल्याला इथं छातीच्या घेरापेक्षा अर्धा इंच कमर घेर टाकून घ्यायची आहे पुढील भागाला. पूर्ण उंचीमध्ये आपल्याला उंची वाढवायची नाही आहे अजिबात पुढील भागाची, फक्त आहे ती उंची टाकायची आहे पुढील भागाला. त्यानंतर इथे बघू शकता मी दोन इंचाचं शिलाई मार्जिंग वगैरे काढलेलं ते काढलेलं आहे. आपली गळा रुंदी येणार आहे साडेतीन आणि गळा उंची पुढील जी तुमची काय असेल ती टाकून अशा पद्धतीने राऊंडअप द्यायचा आहे. बाहेरचा जो राऊंडअप दिलेला आहे तो घ्यायचा आहे आपल्याला. इथे साडेतीन घ्यायचा आहे, इथे चार घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने रेष मारून घ्यायची आहे. त्यानंतर इथे दीड आणि इकडल्या साईडला अर्धा इंच आणि इथे अशा पद्धतीने ही क्रॉस उंची आपल्याला घ्यायची आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला मुंड्या कुठल्या साईडला आकार द्यायचा आहे. इथे सव्वा एक, इथे सव्वा एक. आपल्याला पूर्ण उंचीमध्ये का वाढवायचं नाही, कारण खालच्या बाजूला सव्वा एक सव्वा एक उंची वाढणार आहे आपली. त्यानंतर इथे दीड इंच घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने क्रॉस टाकायचा आहे. कमर घेर बशी आपल्याला दीड इंच वाढवून आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने गोल आकार द्यायचा आहे. इकडे तिकडून पाव पाव इंचानी कमी ठेवून आपल्याला आकार द्यायचा आहे. त्यानंतर इथून पाठीचा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे, जसं इथे मी कटिंग करून घेत आहे त्याच पद्धतीने.
त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मी खालचा जो गोल घेर दिलेला आहे आकार पुढील भागासाठी, तर आपल्याला त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. जसे इथे मी कटिंग करत आहे त्या पद्धतीने तुम्हाला पूर्ण मुंडाचा आकार वगैरे कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला गळा रुंदी जी टाकली होती साडेतीन, ती आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर शेप आहे हा आपला कटोरीचा, तो कट करायचा आहे. त्यानंतर इथे क्रॉस घेतलं होतं आपण, ते मधलं कट करून घालवायचं आहे. आणि त्यानंतर इथे बघू शकता आपली कटोरीचं जे मेन आहे प्रिन्स कटोरी, ते आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहे. आपला हा भाग कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर इथे मी घेणार आहे बाही कशा पद्धतीने कटिंग करायची. तर ही बाही आहे आपली अस्तरची, ह्याच्यामध्ये आपल्याला वाढवायचं आहे पावणा एक इंच आणि मुंडा अधिक आपल्याला तीन इंच घ्यायचा आहे. तर इथे माझी घडी कमी करत आहे, तर मी पुढे व्यवस्थित करून घेत आहे. साडेसहा मुंडा होता, तर अधिक त्याच्यात आपल्याला तीन इंच करून साडेनऊ घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण उंची टाकायची आहे बाहीची आणि त्यामध्ये पावणा एक इंच वाढवायचं आहे. इथं जसं मी हे करत आहे त्या पद्धतीने ह्या साईडला आपली जी उंची आहे ती घ्यायची आहे. त्यानंतर अडीच इंचाचा आकार द्यायचा आहे आणि इथून मी डायरेक्ट आता आकार देणार आहे अडीचवरून इकडल्या साईडला, कारण आपले ऑलरेडी जे बाहीचे व्हिडिओ आहेत तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बघू शकता. पेपर कटिंग पण ठेवलेलं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने पण कशा क पद्धतीने कटिंग वगैरे करायची ह्याची प्रॉपर माहिती दिलेली आहे. तर इथं आपली बाही कटिंग करून झालेली आहे, पूर्ण सगळे भाग प्रिन्स कटचे कटिंग करून झालेले आहेत ब्लाऊजचे. तर इथे मी काढणार आहे आपल्याला लागणाऱ्या दीड दीड इंचाच्या पट्ट्या. पाठीच्या भागासाठी पण आपल्याला दीड दीड इंचाच्या लागणार आहेत आणि पुढील भागासाठी पण लागणाऱ्या मी इथे पट्ट्या काढून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला पट्ट्या कटिंग करून घ्यायच्या आहेत. चॅनेलवरती माझ्या नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला प्रिन्सकट डायरेक्ट कटिंग कसं वाटले. तर इथं आपले भाग पूर्ण झालेले आहेत. त्यानंतर हा मेन पीस जो होता तो अशा पद्धतीने काठपदरचा मी हातरून घेतलेला आहे आणि घडी कुठली बाजू माझ्याकडे ठेवलेली आहे, कारण ह्याच्यात दोन्ही साईडला काट भरपूर होतात. तर आपल्याला अशा पद्धतीने घडीची बाजू आपल्याकडे ठेवून पाठीचा भाग घडी कुठला पण आपल्याकडेच ठेवायचा आहे आणि पाव पाव इंचाने एक्स्ट्रा कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बघू शकता मी इथं बाही माझी निघत आहे, त्याच्यामुळे माझ्या पाठीच्या भागाला पण आणि बाहीला पण काट आलेले आहेत. तुम्हाला जर नसतील एवढे येत तर तुम्ही फक्त बाही सु बाहीपुरतं पण काढू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यानंतर राहिलेल्या पिसामध्ये मी इथे प्रिन्स कट कटोरी आणि साईड पट्टी ही जी असते आपली ती मी कट करून घेणार आहे. जसं इथे मी कटिंग करून घेत आहे त्याच पद्धतीने तुम्ही कटिंग करून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीचे हे कटिंग आहे आणि पटकन होऊन जातं हे कटिंग, वेळ लागत नाही अजिबात. तर इथे बघू शकता मी पाव पाव इंचाने संपूर्ण बाजूला अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेला अस्तर ठेवून मेन पीस आहे तो एस्टलनं कट करून घ्यायचा आहे.